अरे माणूस म्हणून काही किंमत आहे आपल्याला त्यांनी कचरा कुठं टाकायचा आपण उचलायचा त्यांनी करायचं थोकायचा कचऱ्याचा ना मग त्यांची मजुरी कासन करायची कुठल्याही चौकामध्ये शाळेमध्ये दवाखान्यामध्ये कचरा थोडा सुद्धा दिसला नाही पाहिजे गेले दोन दिवस सिंग चौकात कचरा साचू नये भली मोठी बातमी आली पेपरात छापन मीटिंग मध्ये काय उत्तर देऊ नये दादा हो अहो ने अर्धा सगळा रस्त्यावर गेला कामच आहे ते उचलायचं शिकली सवरलेली आहेत पण साधा कॉमन सेन्स नाही यांच्याकडे अरे पण माणूस की आहे का नाही तुला कळत नाही का अरे तू कोण आहेस ते कोण आहेत काय मी कचरा का अंगाव घालून घेऊ कचऱ्या पेक्षा आहे का नाही या लोकांच्या कधी या लोकांच्या वागणुकीमुळे घुसमट झाले र रमाजी हे तीन चार लॅक्स रिपोर्ट आहे कदाचित थोडा अगोदर समजलं असतं तर काही होऊ शकलं मी तुम्हाला समजून घेतो तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणजेच नाही शहरात एवढा कचरा आहे स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आणि हे ए गेटचे कागदी गुडे कोणी नाचवले माझा चुप्याचे किंमत तिथे लेखत रे तर साफ करून घ्या इथं बाजार उठलाय सगळा जीव ठिकाणी <laughs> <laughs> स्वच्छता ही माझी पण जबाबदारी आहे आमच्या शाळेत सुद्धा हेच शिकवतात